राहता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टी साठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पन्नास पंचावन्न एकावन्न एकावन्न.
राहता तालुक्यातील कोऱ्हाळे गावातील डांगे परिवाराने आपल्या मुलीच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त अनाथ आश्रमातील लहान मुलांना शालेय ड्रेस वाटप केली. एक वर्षापूर्वी डांगे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. निमोनियासारख्या आजाराचा सामना ऋतुजाला करावा लागला. आजार तिला मोठ्या प्रमाणात झुंज करावी लागली. डांगे यांनी तिच्या आजाराबाबत माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ यांना माहिती दिली. कैलास सदाफळ यांनी तिला वाचवण्यासाठी प्रयत्न करेल असे सांगितले. मात्र ऋतुजाचे जीवन कदाचित तेवढे ठरले होते. त्यामुळे ती जादा दिवस जगू नाही शकली आणि निमोनियासारख्या आजारातून सामना करताना तिला आपला जीव गमवावा लागला. आपल्या लाडक्या लेकीच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी डांगे कुटुंबियांनी ऋतुजाचे प्रथम पुण्यस्मरण निमित्त कीर्तनाचे आयोजन केले होते. तसेच अनाथ आश्रमातील लहान मुलांना शालेय ड्रेसचे वाटप डांगे परिवाराकडून करण्यात आले. न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, कोऱ्हाळे.